नमस्कार बालमित्रांनो, मी तुमची लाडकी शिक्षिका सौ अवंतिका हेमंत कदम. मुलांनो, आजपासून इंग्रजी महिन्याची सुरुवात होते. तुम्हाला माहिती आहे की नाही? इंग्रजी महिन्याची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते आणि जानेवारी महिन्याचा आज पहिला दिवस आहे. कळलं का? आज मला आता सुरुवातीलाच बऱ्याच विद्यार्थ्यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मुलांनो, तुम्हाला सुद्धा हे नवीन वर्ष खूप आनंदाचं, खूप भरभराटीचं जावो. उपस्थित सर्व मान्यवरांना, वरिष्ठांना आणि पालकांना तसेच माझ्या बालमित्रांना हे वर्ष खूप मोठं आनंदाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावं. आणि मुलांनो, आपण या वर्षी नक्की प्रत्यक्ष भेटणार आहोत. हे शैक्षणिक वर्ष जसं सुरू झालंय तसं आपण ऑनलाईनच्या माध्यमातून आपली शाळा सुरू आहे. कुठेही आपण आपलं शिक्षण बंद ठेवलेलं नाहीये आणि या वर्षीच्या दोन हजार एकवीस मध्ये आपण नक्की शाळेमध्ये भेटणार आहोत ही आशा घेऊन आपण आपल्या पाठाला सुरुवात करूया. चालेल? चला तर आपण आपल्या पाठाची सुरुवात एक छानशा व्हिडिओने करूया. मुलांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्यातर्फे चालू केलेले हे जे ऑनलाईन एज्युकेशन आहे, म्हणजे शाळा बंद पण शिक्षण चालू, या उपक्रमाअंतर्गत इयत्ता पहिलीसाठी गणित विषय शिकवण्यासाठी मी सौ अवंतिका हेमंत कदम, माझी शाळा आहे कुमुद विद्या मंदिर मराठी प्राथमिक विभाग. आपणा सर्वांचे आजच्या आज एक जानेवारी दोन हजार एकवीसच्या सकाळी सर्वांचे स्वागत करते. मुलांनो, आपण आजचा नवीन घटक पाहणार आहोत. आपण इतक्या दिवस बरेच तुलनात्मक शब्दांचे संकल्पना पाहिलेल्या आहेत, आपल्याला त्या स्पष्ट झालेल्या आहेत. आज आपण जी संकल्पना पाहणार आहोत ती आहे लांब आखूड.
हे जे शब्द आहेत ते आपण मुलांना दररोज दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो आणि या शब्दांचा आपल्याला तसं पाहिलं तर आपण हे शब्द वापरत असताना त्याचा अर्थ समजून घेत नाही, परंतु या शब्दांचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनात व्यवस्थित वाक्यांमध्ये करत असतो, परंतु त्यांची संकल्पना, त्यांचा संबोध आपल्याला स्पष्ट होणे गरजेचे आहे. कारण जेव्हा तुम्ही पुढच्या इयत्तेत जाल तेव्हा याच्यावरती आधारित तुम्हाला बरीचशी उदाहरणे असतील. आता इथे एक मुलांना सुरवंट दिसत आहे बघा, आणि या सुरवंटाचं बाळ हे आहे बघा. हे सुरवंट आणि हे सुरवंट दोन्हीही सुरवंट रुंदीने सारखी आहेत. त्यांची जर रुंदी पाहिली तर साधारण या सुरवंटांची रुंदी सारखी आहे, पण जर यांची लांबी पाहिली तर मात्र यांची लांबी वेगळी आहे, बरोबर की नाही? आपल्या नजरेने सुद्धा आपल्याला ही गोष्ट लगेचच लक्षात येईल की यांची जी लांबी आहे ती वेगवेगळी आहे. मग या लांबीला आधारित आपण यांना काय बरं म्हणू शकतो, आपण यांची लांबी कशी बरी मोजू शकतो, तर बघूया. हा, आता इथे दोन सुरवंट मी घेतलेले आहेत. आता यांची मी लांबी याप्रमाणे मोजते. आता हे छोटं जे लहान सुरवंट आहे की नाही, त्याची जी लांबी आहे ते मोठ्या सुरवंटाच्या इतकीच आहे. म्हणजे हे जे सुरवंट आहे ते लांब आहे, हे सुरवंट लांब आहे आणि हे जे सुरवंट आहे ते आखूड आहे. बघा मुलांनो, काय केलं आपण, तर सुरवंटांची लांबी मोजली. या सुरवंटाची आणि या सुरवंटाची जेव्हा आपण लांबी मोजली तेव्हा आपल्या लक्षात आलं की हे सुरवंट आहे की नाही ते लांब आहे आणि हे सुरवंट आखूड आहे. आता आणखीन एका उदाहरणातून पाहूया. तुमच्याकडे मोठी पट्टी आणि लहान पट्टी तर असतेच घरामध्ये. बघा, ही तीस सेंटीमीटरची मोठी पट्टी आहे, ही स्टीलची पट्टी मी वापरलेली आहे बरं का मुलांनो. तुम्ही स्टीलच्या पट्टीचा जास्त वापर करायचा नाही, आईच्या मदतीनेच त्या वापरायचे, कारण त्याचे जे टोक असतात ना ते जरा धारवाले असतात आणि ते धारदार असल्या कारणाने आपल्याला त्याच्याने इजा होऊ शकते. त्यामुळे तुम्ही प्लास्टिकच्या किंवा आपल्या लाकडी पट्ट्या वापरणं सगळ्यात उत्तम. या पट्ट्या वापरताना मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे. बघा मुलांनो, ही जी पट्टी आहे ती दहा, वीस, तीस सेंटीमीटर इतकी आहे आणि ही जी पट्टी आहे ती पंधरा सेंटीमीटरची आहे. बघूया हा, आता यांची आपण लांबी मोजली आहे तर ही थोडीशी इथे ठेवल्यामुळे ही लांबी आपल्याला इथपर्यंत आलेली आहे, कळलं का? याची जी लांबी मोजली तर या पट्टीपेक्षा ही लांबी थोडी आपल्याला कमी वाटते आणि ही पट्टी मोठी वाटते. बघा, जास्त लांबीची आहे म्हणून ही पट्टी लांब आहे. बघा, ही जी स्टेनलेस स्टीलची पट्टी आहे ती लांब आहे आणि ही पट्टी आखूड आहे. लक्षात घ्या हा, ही पट्टी लांब आहे, ही पट्टी आखूड आहे. हे आपण लांबी मोजून ठरवलेलं आहे. लक्षात घ्या, ते आपल्या नजरेने सुद्धा दिसत आहे की ही पट्टी लांब आणि आखूड आहे, परंतु आपण एक रेषा मोजून त्यांची लांबी काढली आणि त्यानुसार आपण लांब आणि आखूड ठरवलेले आहे. मग लांब आखूड म्हणजे काय ते बघूया हा. लांब आखूड म्हणजे काय ते पाहू. बघा मुलांनो, ज्याची लांबी कमी असते त्याला आखूड म्हणतात. बघा, आता आपण पट्टी पाहिली, सुरवंट पाहिला, त्यांची लांबी आपण पाहिली, मोजून पाहिली तर ती कमी होती. कळलं का? ज्यांची लांबी कमी असते त्याला आखूड म्हणतात. तसेच आखूडपेक्षा मोठा अस मोठा असणाऱ्याला लांब असे म्हणतात. मग हे कसं बरं आपण ठरवतो मुलांनो? एक दोन वस्तू आपण एका वस्तूतून लांब आणि आखूड ठरवता येईल का? तर नाही. कमीत कमी आपण दोन वस्तू घेऊन त्यांची त्यांचं मोजमाप करून, त्यांची मोजणी करून आपण लांब आणि आखूड ठरवू शकतो. दोन पेक्षा जास्त वस्तू आपण घेऊन त्यांची लांबी आपण लांब आणि आखूड याप्रमाणे ठरवू शकतो. पुढे आपण ते पाहणार आहोत. मग आता लांबची काय बरं व्याख्या आहे? लांब कसं ओळखणार? ज्या वस्तूंची लांबी इतर वस्तूंपेक्षा जास्त असते त्याला लांब म्हणतात. ज्या वस्तूंची लांबी इतर वस्तूंपेक्षा जास्त असते त्याला लांब म्हणतात. मग आखूड कशाला म्हणतात?
ज्या वस्तूंची लांबी इतर वस्तूंपेक्षा कमी असते त्याला आखूड म्हणतात. ज्या वस्तूंची लांबी इतर वस्तूंपेक्षा कमी असते त्याला आखूड म्हणतात. बघा मुलांना, लांब कशाला म्हणतात? ज्या वस्तूंची लांबी इतर वस्तूंपेक्षा जास्त असते त्याला लांब म्हणतात. आखूड कशाला म्हणतात? ज्या वस्तूंची लांबी इतर वस्तूंपेक्षा कमी असते त्याला आखूड म्हणतात. आता इथे बघा दोन पेन घेतलेले आहेत मुलांना. पेनांची लांबी पाहूया. बघा इथे मी पट्टीने रेघ आखलेली आहे आणि इथे पहा मुलांनो, या पेनाची लांबी इतकी लांब असल्या कारणाने, जास्त असल्या कारणाने ही हे जे पेन आहे ते लांब आहे आणि हे जे पेन आहे ते पहा आपण इथे मोजलेलं आहे, म्हणजे हे जे पेन आहे ते आखूड आहे. बघा लक्षात घ्या मुलांनो, हे पेन जे आहे ते लांब आहे आणि हे पेन जे आहे ते आखूड आहे. कसं बरं आपण ठरवलं तर दोन्हीही पेन आपण समान ठेवले आणि त्यांची लांबी मोजली तर हे पेन जे आहे ते लांब आपल्याला दिसते आणि हे पेन आपल्याला आखूड दिसते. आता मुलांनो हे पहा, हे दोन खोडरबर आहेत. तर हे दोन खोडरबरांची सुद्धा लांबी आपण पाहिली तर आपण आपल्याला लगेच लक्षात येईल की हे जे खोडरबर आहे ते लांब आहे आणि हे खोडरबर आखूड आहे. हे खोडरबर लांब आहे आणि हे खोडरबर आखूड आखूड आहे. आखूड वस्तूला गोल करा. बघा मुलांना, मगाशी पण आपण पट्टी घेतली होती, परंतु तेव्हा ती पट्टी आपण स्टेनलेस स्टीलची घेतली होती. आता आपण लाकडी पट्टीचा वापर करूया, ठीक आहे.
बघा हा, इथे तीस सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटरच्या दोन मी पट्ट्या घेतलेल्या आहेत. मग आता यांची आपण लांबी जर पाहिली तर आपल्याला माहित आहे की ही पट्टी लांब आहे आणि ही पट्टी आखूड आहे. बघा मुलांनो, ही पट्टी लांब आहे, ही पट्टी आखूड आहे. मग आपल्याला प्रश्न काय केलेला आहे, आखूड वस्तूला गोल करा. मग आता याच्यातली आखूड वस्तू कोणती आहे, तर ही वीस सेंटीमीटरची पट्टी आहे, ती आखूड आहे, म्हणून त्याला आपण गोल करूया. आता पहा मुलांनो, दुसरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, लांब वस्तूला गोल करा. आता इथे एक केरसुनी घेतलेली आहे आणि एक झाडू घेतलेला आहे. बघा मुलांनो, इथे दोन आपण झाडू घेतलेले आहेत, ही केरसुनी आणि ही झाडू. आता यांची लांबी आपल्याला जर पाहिली, आता बरेच विद्यार्थी गावी आहेत त्यामुळे त्यांना केरसुनी पाहायला मिळत असेल, तर नक्की मुलांनो याचा तुम्ही प्रात्यक्षिक करून पहा की केरसुनी आणि झाडू एकत्र लावा आणि मग त्यांची लांबी बघा आणि त्यावरून तुम्ही लांब झाडू कोणता आहे, आखूड केरसुनी कोणती आहे ती शोधा. आणि मग आपल्याला प्रश्न काय सांगितला आहे, तर लांब वस्तूला गोल करा. मग यामध्ये हे जे झाडू आहे ते लांब आहे म्हणून आपण त्याला गोल करूया. ठीक आहे मुलांनो, लांबीनुसार वस्तूंचा चढता क्रम लावा. बघा प्रश्न असा आहे, लांबीनुसार वस्तूंचा चढता क्रम लावा. आता इथे काही वस्तू दिलेल्या आहेत. आता यांची लांबी मोजूया आणि त्यांचा क्रम लावूया. इथे चार पेन्सिली घेतलेल्या आहेत, मग आपल्याला लगेच लक्षात येईल की या पेन्सिलची जी लांबी आहे ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. बघूया, पहिली पेन्सिल कोणती आहे. ही जी पेन्सिल आहे ती सर्वात आखूड आहे, म्हणून इथे आपण रेघ मारली आपल्याला हे जे टोक आहे ते आपल्याला इथे सापडलं, म्हणून इथे आपण एक क्रमांक लिहिला. आता ही पेन्सिल जी आहे खालची ती इतकी आहे आणि याच्यापेक्षा ही मोठी आहे, लांब आहे, त्यामुळे या पेन्सिलला आपण दुसरा क्रमांक लिहिला. आता त्यानंतर कोणती पेन्सिल आहे, तर ही पेन्सिल आहे. याचं टोक आपण पाहूया, इथे आहे, त्याप्रमाणे या पेन्सिलला आपण तिसरा क्रमांक देऊया. आणि ही पेन्सिल सर्वात लांब असल्या कारणाने आपण इथे चार क्रमांक देऊया.
आलं लक्षात? आपण त्यांच्या लांबीनुसार यांचा क्रम लावलेला आहे. या पेन्सिलच्या प्रत्येकाच्या लांबीनुसार हा क्रम लावलेला आहे. ही आखूड पेन्सिल एक क्रमांकाची, त्यापेक्षा थोडी जास्त लांब ही दोन क्रमांकाची, त्यापेक्षा जरा लांब तीन क्रमांकाची आणि ही सर्वात लांब चार क्रमांकाची पेन्सिल आहे. आता इथे मुलांना मी चार आईच्या ज्या साडीच्या पिन असतात त्या आई साडीसाठी वापरते अशा पिन घेतलेल्या आहेत. त्या पिनांची आपण लांबी मोजूया. बघा मुलांनो, या पिनाची लांबी इतकी आहे, त्याला आपण एक क्रमांक देऊया. या पिनाची लांबी इथे आहे, त्याला दोन क्रमांक देऊया. या पिनाची लांबी तीन आहे, त्याला तीन क्रमांक देऊया. आणि या पिनाची लांबी सर्वात जास्त असल्या कारणाने आपण त्याला चार क्रमांक लिहूया. म्हणजे इथे आपण लांबी बघून यांचा क्रम लावलेला आहे. आखूड पासून लांब पर्यंतचा आपण चढता क्रम लावलेला आहे. जर या पेन्सिली जर आपण उभ्या ठेवल्या तर त्यांचा पहिला पहिली ही पेन्सिल येईल, त्यानंतर ही सॉरी पिन पहिली ही पेन हे पेन येईल, मग त्यानंतर हे पेन येईल, त्यानंतर ही पिन येईल आणि त्यानंतर ही पिन येईल. याप्रमाणे या पिनांचा क्रम येईल. ब्रश पहा मुलांनो, इथे तीन ब्रश घेतलेले आहेत. हे जे गुलाबी रंगाचे ब्रश आहे त्याची लांबी इथे आहे, इतकी आहे, त्यामुळे त्याला एक क्रमांक. त्यानंतर निळ्या रंगाचं हे ब्रश जे आहे त्याची लांबी या ब्रशपेक्षा कमी असल्या कारणाने इथे दोन क्रमांक आणि या ब्रशची लांबी ती सर्वात जास्त असल्या कारणाने त्याला आपण तीन क्रमांक देऊया. आता इथे मुलांना मण्यांच्या माळी घेतलेल्या आहेत. बघा, या माळीमध्ये तीन मणी आहेत, या माळीमध्ये सात मणी आहेत, या माळीमध्ये चार मणी आहेत, या माळीमध्ये पाच मणी आहेत. म्हणजे या माळींची जी लांबी आणि लांबी जर आपण पाहिली तर ही जी तीन मण्यांची माळ आहे ती क्रमांक एक ला येईल.
या मण्यांची जर संख्या आपण पाहिली तर ती चार आहे, म्हणजे याच्यापेक्षा ही जास्त आहे म्हणून इथे आपण दोन क्रमांक लिहिला. त्यानंतर इथे आपण पाच मण्यांची माळ ओवलेली आहे, त्यामुळे इथे तीन क्रमांक लिहिला. आणि इथे पाच पेक्षा जास्त मणी इथे आहेत, सात आहेत, त्यामुळे इथे आपण चार क्रमांक लिहिलेला आहे. आता इथे बघा एक मुलांना, मी घरातल्या वस्तूंपासून तुम्हाला लांबी आणि रुंदी स्पष्ट करून दाखवते. इथे मी दोन स्ट्रॉ घेतलेले आहेत मुलांना. हे स्ट्रॉ लांब आहे, हे आखूड आहे. पिवळ्या रंगाचे स्ट्रॉ जे आहे ते लांब आहे आणि लाल रंगाचे स्ट्रॉ आखूड आहे. कसं बरं मी मोजलं तर त्या एकत्र जोडल्यानंतर पिवळ्या रंगाचा स्ट्रॉ हा उरलेला आहे, त्यामुळे हा लांब आहे आणि हा आखूड आहे. ठीक आहे मुलांना, मला वाटतं तुमच्याही तुम्हीही तुमच्या घरातल्या वस्तूंचा वापर करून याप्रमाणे लांब आणि आखूड मोजू शकता. बघा मुलांना, इथे मी मण्यांची माळ घेतलेली, तुम्ही शतक पाहिलेले आहेत, शतकाची माळ तुम्हाला मी दाखवली होती, तशीच ही शतकाची मोठी माळ आहे. ही मी शतकाची मोठी माळ घेतलेली आहे. बघा खूप लांब माळ आहे, त्याच्यात शतक मणी म्हणजे शंभर मणी आहेत. आणि त्याच्यानंतर ही मी दशकाची माळ घेतलेली आहे, दहा मण्यांची माळ घेतली. ही वरची जी आहे ती शतक माळ आहे, ही दशक माळ आहे. शतक माळ ही लांब आहे आणि दशक माळ ही आखूड आहे. ठीक आहे मुलांनो, चला आता पाहूया. काय बरं पाहूया तर सर्वात लांब आणि सर्वात आखूड, सर्वात लांब आणि सर्वात आखूड. आता आपण लांब आणि आखूड पाहिले, पण त्याच्यामध्ये दोन पेक्षा जास्त जर वस्तू आल्या तर त्यात आपण सर्वात लांब आणि सर्वात आखूड या शब्दांचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात करत असतो. मग आपण त्याप्रमाणे सर्वात लांब आणि सर्वात आखूड वस्तू पाहूया. आता इथे तीन वाहनं मी घेतलेली आहे मुलांनो. तीन वाहनं आपण पाहिली. जर दोनच वाहनं आपण पाहिली असती तर आपण लांब आणि आखूड ठरवलं असतं, परंतु दोन पेक्षा जास्त वाहनं असल्याने इथे आपल्याला सर्वात लांब आणि सर्वात आखूड वाहन शोधायचं आहे. आता बघा हा, हे जे ट्रक आहे ते सर्वात लांब आहे.
हे जे ट्रक आहे ते सर्वात लांब आहे. आता उरली ही दोन वाहनं. जर आपण यांची लांबी पाहिली तर या दोघांमध्ये या वाहनाची, या कारची जी लांबी आहे ती सर्वात कमी असल्या कारणाने हे वाहन सर्वात आखूड आहे. बघा मुलांना, ट्रक जे आहे हे ते सर्वात लांब आहे आणि ही जी कार आहे की नाही ती सर्वात आखूड आहे. आता इथे तीन बॅट घेतल्यात, एक मोठ्या दादाची, एक मधल्या दादाची, एक सर्वात लहान दादाची. कळलं का? त्यामुळे आपण पाहूया यामध्ये सर्वात मोठी बॅट कोणती आहे. आपल्याला लगेच लक्षात येईल की ही जी बॅट आहे ती सर्वात लांब आहे आणि ही जी बॅट आहे ती सर्वात आखूड आहे. आता मुलांना मी क्रमानेच मांडलेले आहेत. इथे मी तीन रिबन घेतलेले आहेत. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ह्या ज्या रिबीन आहेत त्यांची लांबी आपल्या नजरेला लगेचच दिसत आहे की ही इतकी लांब आहे, ही इतकी लांब आहे, ही इतकी लांब आहे. मग या तीन रिबीन मधून आपल्याला सर्वात लांब आणि सर्वात आखूड ओळखायचे आहे. मग ही जी रिबीन आहे ती सर्वात लांब आहे आणि या दोन रिबीन मध्ये ही रिबीन कमी लांबीची दिसत आहे, त्यामुळे ही सर्वात आखूड आहे. आता मगाशी मुलांना जसं आपण सुरवंट घेतले होते तर तेव्हा मी दोनच सुरवंट घेतले होते. आता इथे तीन सुरवंट मी घेतलेले आहेत. मग या अळींमध्ये, या सुरवंटांमध्ये सर्वात लांब अळीखाली आपल्याला चौकोन रंगवायचा आहे. लाल रंगाचा आपण चौकोन रंगवणार आहोत. मग आता या तीन सुरवंटांना, या तीन अळींना जर आपण क्रमाने एका रांगेत ठेवलं तर आपल्या लक्षात येईल की सर्वात लांब अळी कोणती आहे, तर सर्वात लांब अळी जी आहे ती ही आहे. त्यामुळे त्याच्या खालचा आपण चौकोन लाल रंगाने रंगवूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. सर्वात आखूड रांगेजवळील चौकोन रंगवा. लाल रंगाचा चौकोन आपल्याला रंगवायचा आहे. तर मुलांनो इथे बघा, या रांगेमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात व्यक्ती आहेत. या रांगेमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच व्यक्ती आहेत. या रांगेमध्ये एक, दोन, तीन, तीन व्यक्ती आहेत. म्हणजे ही जी रांग आहे ती सर्वात लांब आहे, कारण इथे जास्त व्यक्ती आहेत. कळलं का? या रांगेपेक्षा या रांगेमध्ये कमी व्यक्ती आहेत आणि या रांगेमध्ये सर्वात कमी व्यक्ती आहेत. म्हणजे ही रांग जी आहे ती सर्वात लांब आहे आणि ही रांग जी आहे ती सर्वात आखूड आहे. म्हणून सर्वात आखूड रांगेजवळील चौकोन रंगवला आहे. आता इथे मुलांना ज्याप्रमाणे मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं की सर्वात लांब आणि आखूड वस्तू घरातल्या कशा वापरल्या होत्या, त्याचप्रमाणे इथेही मी तुम्हाला एक व्हिडिओतून लांब सर्वात लांब आखूड आणि दाखवणार आहे. ही जी मी घेतले ना, ती आपली केबल असते की नाही, आपले आपण मोबाईल चार्जिंग करायला जी केबल घेतो, तर घरामध्ये बरेच मोबाईल जर असतील तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येकाचा जो केबल आहे तो वेगवेगळा असतो, प्रत्येकाची वायर वेगळी आहे. आता इथे मी तीन वायर वापरलेले आहेत, तीन वायर मी इथे वापरलेले आहेत. प्रत्येकाची केबल वायर वेगळ्या लांबीची आहे. आता ती पाहूया आपण, लांबी मोजूया. बघा हा, या सगळ्या मी एकत्र जोडल्यानंतर बघा मी एकत्र जोडलेले आहेत. त्यानंतर मोजल्यावरती ही जी आहे ती संपली इथे, म्हणजे ही आखूड आहे, ही सर्वात आखूड आहे, अजून उरलेले आहेत. आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाची जी आहे ती इथे संपलेली असल्या कारणाने पांढऱ्या रंगाची सुद्धा ती आपण सोडून दिलेली आहे. ती मोजणी बघा, ही काळी जी आहे ती सर्वात लांब आहे आणि दुसरी काळी जी आहे ती सर्वात आखूड असलेली वायर आहे. अशाच तुम्ही घरातल्या कोणत्याही वस्तूंचा वापर करून सर्वात लांब आणि सर्वात आखूड सुद्धा शोधू शकता. आणखीन एक पाहूया मुलांना. आता इथे नाडी मी घेतलेली आहे बघा मुलांना, ज्या बुटाच्या लेस असतात की नाही त्या बुटांच्या लेस मी इथे घेतलेल्या आहेत. एक जांभळ्या रंगाची लेस आहे, एक ब्राऊन कलरची लेस आहे आणि एक जी आहे ती नारंगी रंगाची लेस आहे. तर या तीन लेस मी घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण एकत्र जोडूया आणि त्यांची लांबी पाहूया आणि त्यातून आपण ठरवूया की सर्वात आखूड आणि सर्व बघा ही जी ब्राऊन कलरची आहे ती इथे संपलेली आहे आणि ह्या दोन अजून उरलेल्या आहेत. त्यामध्ये मोजणी करताना नारंगी रंगाची आणखीन उरलेली आहे, म्हणजेच याचा अर्थ जर तुम्ही पाहिला तर ही जी ब्राऊन आहे ती सर्वात आखूड आहे आणि नारंगी जी आहे ती सर्वात लांब आहे.
कळलं का मुलांना? अशाच तुम्ही घरातल्या वस्तूंचा वापर करून सुद्धा तुम्ही ला सर्वात लांब, सर्वात आखूड या संकल्पना तुम्हाला चटकन स्पष्ट होतील. आजचा गृहपाठ पाहूया मुलांनो. आपल्या घरातील लांब व आखूड वस्तूंचे वर्गीकरण करा. मी ज्याप्रमाणे आता तुम्हाला व्हिडिओतून दाखवलेले आहे त्याप्रमाणे लांब व आखूड वस्तू तुम्ही घरातून शोधून काढायचे आहेत. कधी कधी आपण आईस्क्रीम खाल्लेली असते, कधी कधी आपण कुल्फी खाल्लेली असते, त्याच्या काड्यांची सुद्धा लांबी वेगळी असते मुलांनो, ती सुद्धा लांब आणि आखूड तुम्ही मोजू शकता. घरातलं तोरण आहे त्याचं सुद्धा लांब आखूड तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे तुम्ही घरातील काही वस्तू शोधून काढा आणि त्याचे वर्गीकरण करा. आणि पाठ्यपुस्तक पान नंबर पासष्ट, आपलं जे गणिताचं पाठ्यपुस्तक आहे त्यातलं पान नंबर पासष्ट पहा. त्या पान नंबर पासष्ट वरील सर्व उदाहरणे तुम्ही पुस्तकामध्ये सोडवायची आहेत. तर मुलांनो, तुम्हाला आजचा लांब आणि आखूड हा घटक मला वाटतं समजला असेल. सर्वांना ह्या हे घटक सोपा जाईल, कारण सगळं आपण हे जे शब्द आहेत ते आपण दररोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो, परंतु ते प्रात्यक्षिकातून वापरणं तुम्हाला सोपं जाण्यासाठी आणि पुढे याच्यावरती आधारित तुम्हाला उदाहरणं येणार आहेत पुढच्या इयत्तेमध्ये, त्यामुळे लांब आणि आखूड ही संकल्पना तुम्हाला उत्तम प्रकारे स्पष्ट होणे गरजेचे आहे. त्यातून आपण हा घटक आज घेतलेला आहे आणि तो तुम्हाला सर्वांना समजला असेल अशी मी आशा बाळगते. आणि आजच्या आपण पाठाला इथेच समाप्त.